खास करून जे शहरामध्ये या इतर ठिकाणी जे असं दरोडे होतात, रॉबरी होतात, इतर चोरी होतात, त्यासाठीच आम्हाला स्मार्ट पोलिसिंग अंतर्गत सी सी टी व्ही बसवण्याचा प्रक्रिया आम्ही घेतलेली आहे. आणि शहरामध्ये जे सी सी टी व्हीचं प्रपोजल अप्रूव्ह झालं होतं ते आम्ही पाठपुरावा करून त्याचं टेक्निकल सँक्शन आम्हाला भेटलेलं आहे. त्याचं जी आर पण निघालेले आहे. एक कोटीचं टोटल बजेट आहे. त्याच्यामध्ये पी टी झेड कॅमेरास आणि ए एन पी आर म्हणजे नंबर प्लेट रेकग्निशन कॅमेरास असं मिळून एक सिक्स्टी टू सेवन्टी कॅमेरास ते आम्ही श शहरामध्ये बसवण्याचा प्रक्रिया चालू करणार आहे. बाकी इतर नागरिकांना पण या बिझनेस या शॉप ओनर्स असतील त्यांना पण आव्हान आहे की तुम्ही एक कॅमेरा रोड साईडसाठी आम्ही एक आव्हान करतो तुमच्या माध्यमातून की एक कॅ कॅमेरा शहरासाठी असं एक आव्हान सगळ्यांना करतो. ह्याचा फायदा तुम्हाला पण होईल, आमचा पोलिसिंगला पण होईल. कुठं कुठं गॅप्स आहे कॅमेरास सगळं आम्ही मेन पॉईंटमध्ये लावणार आणि मुख्य रस्त्यामध्ये सगळं कॅमेरास असणारच. बट जे छोटं दुकान असतील आणि कुठं कुठं कॅमेराज नाही आहे आणि कुठं अंधारा होते तिथं तुम्ही कॅमेरा लावले तर आमचं क्राईम प्रिव्हेन्शनसाठी आणि डिटेक्शनसाठी एकदम अत्यंत पोलिसांना मदत होईल.
सर, चोरीचा जो.